जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पाठीराख्याला भेटण्यासाठी Maharashtra तून आणि भारतातून लाखो भाविक पंढरीत येत असतात. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आषाढी यात्रा कालावधीत पंढरीत लाखोंच्या संख्येनं भाविक दाखल होणार असून पंढरीत येणाऱ्या भाविकांना आरोग्यविषयक सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी यावर्षी राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली यात्रा कालावधीत आरोग्याची वारी पंढरीच्या दारी या संकल्पनेतून चार ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर महेश सुडके यांनी दिली. या आरोग्य शिबिराच्या ठिकाणी भाविकांच्या आरोग्य तपासणीबरोबरच वीस बेडचे तात्पुरते रुग्णालय तर पाच बेडचे आयसीयू कक्षही उभारले जाणार आहेत. त्याचबरोबर शंभर बेडची सुविधा असलेले उपजिल्हा रुग्णालयही आरोग्य सेवेसाठी सज्ज झाले. तर चंद्रभागेच्या पात्रात दुर्घटना घडल्यास वाळवंटात तातडीची उप-, उपचार सुविधा देण्यासाठी सोय करण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. मागील दिवसात एक हजार दोनशे रुग्णावर उपचार करण्यात आले असून शनिवारी चंद्रभागेच्या वाळवंटात एका भाविकाच्या छातीत दुखू लागल्यानंतर त्यास तातडीनं उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं. सदर रुग्णावर तातडीचे उपचार तज्ज्ञ डॉक्टरांनी केल्यानं रुग्णाच्या जीवास धोका टळला असल्याची माहिती अधीक्षक डॉक्टर महेश सुडके यांनी दिली.
माननीय आरोग्यमंत्री नामदार तानाजीराव सावंतसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपलं Maharashtra शासनाचं आरोग्य विभाग आषाढी वारी दोन हजार चोवीससाठी सज्ज झालं असून उपजिल्हा रुग्णालय पंढरपूरच्या माध्यमातून आपण सर्व रुग्णांना स वारकऱ्यांना सेवा देण्यास सुरुवात झालेली आहे. काल कालपासून जवळपास बाराशे रु रुग्णांना आपण ओ पी डीच्या रुग्णांना सेवा दिलेल्या आहेत. जवळपास चाळीस पेशंट काल आपल्या इकडं दाखल झालेले आहेत. त्यामध्ये काल एक महत्त्वाचा रुग्ण म्हणजे एका पेशंटला वाळवंटामध्ये छातीत दुखला दुखायला लागलं म्हणून ॲम्ब्युलन्समध्ये आपल्या इकडं उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणण्यात आलं. ते ई सी जी जेव्हा केला त्याला त्याला ॲक्यूट हार्ट अटॅक म्हणजे आपण त्याला हृदयविकाराचा झटका होता असं निदान झाल्यानंतर आपण त्वरित आपल्या उपजिल्हा रुग्णालयाचे कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर कुलदीप कोलपकवार यांना बोलवून त्यांना रक्त पातळ करायचं इंजेक्शन देऊन तात्काळ I C यूमध्ये दाखल करून ता तात्काळ उपचार केला व त्यांना आपलं जे स्टेमी प्रोजेक्ट आहे, स्टेमी प्रोजेक्टच्या नंतर आपण त्यांना पेशंटला फ्रीमध्ये अँजिओग्राफी आणि जर गरज लागली तर अँजिओप्लास्टी करून पेशंटला उपचार केला. असा हा एक महत्त्वाचा काल पेशंट आपल्या इथे दाखल होऊन एकदम सुखरूप तो आहे सध्या. तसेच आपल्या इकडं बरेचसे ॲक्सिडेंट झालेले, फ्रॅक्चर झालेले पेशंट्स येत आहेत, त्यांना पण आपण उपचार करत आहे. आपल्याकडे सी टी स्कॅन फंक्शनल असून जवळपास आठ ते दहा काल सी टी स्कॅन झालेले आहेत. बऱ्यापैकी एक्सरे होत आहेत. बऱ्यापैकी र रक्त जवळपास काल द नऊशे जवळपास दीडशे ते दोनशे रक्तांच्या तपासण्या झालेल्या आहेत आणि येणाऱ्या वारकऱ्यांना आपण सर्व पद्धतीनं सुविधा देत आहोत.
कालचा आकडा आहे.
हां, हा हा कालचा एक दिवसाचा आकडा आहे. म्हणजे आपण काल वारीचा पिरियड हा बारा ते एकवीस पिरियड आपण बारा तारीख बारा जुलै ते एकवीस जुलै आपण वा वारीचा पिरियड कन्सिडर करतो आहे. तर बारा तारखेपासून एमर्जन्सीमध्ये जवळपास पंधरा पेशंट ॲडमिट झालेले आहेत आणि रुटीनमधले आपण जवळपास पंचेचाळीस पेशंट दाखल केले आहेत. असे टोटल साठ पेशंट दाखल झालेले आहेत आपल्याकडं याच्यामध्ये I C U आणि आंतररुग्ण विभागामध्ये.